साहजिकच थोडंसं मनोरंजन व्हायला पाहिजे. हा. फार दिवसाने भेटला हा बुवा. बुवा वय जरी वाढलं असेल, आवाज नाही कमी झालाय, आवाज वाढलेलाच आहे. चौऱ्याहत्तर वर्ष आमचं चालू आहे, पन्नास वर्ष भजन करतोय, ईश्वराचं नामस्मरण करतो, तरी केस केस पांढरे दिसणार नाहीत कदाचित जास्त, नाही का? काळे आहेत अजून. का? पंधरा दिवसाने डांबरी कर. तुम्ही मोठ तुम्ही आम्हाला मोठं केलंय, थोडस चांगलं दिसायला पाहिजे नाही का? मी तुम्हाला व्यवस्थित दिसतोय ना? टोपी न घालता सुद्धा व्यवस्थित दिसतोय. मगाशी आम्हाला कोणतरी टोपीच दिसत होती फक्त, खाली कोण आहे ते दिसतच नव्हतं. फार दिवसाने भेटला हा नवरात्रात भेटला होता. नवरात्र नवरात्रात शिमगा किती दिवस झाले ते? फार दिवसाने भेटला, आला आज डबल भारी. हो हो आला आज डबल भारी. हो हो फार दिवसाने फार दिवसाने भेटला, हा फार दिवसाने भेटला, आला आज डबल भारी. हो आला आज डबल भारी, आला आज डबल भारी. हा बुवा, हा बुवा.
आली चालून संधी आज, आली चालून ही संधी आज,
आली चालून संधी आज, आली चालून संधी आज,
आली चालून ही संधी आज, धावतो याला पाणी माझ,
पाणी माझ, धावतो याला पाणी माझ,
धावतो याला पाणी माझ, धावतो याला पाणी
धावतो याला पाणी माझ, धावतो याला पाणी
माझ. पाणी वरून पडणार नाही बाबा, ओरिजिनल पाणी म्हणजे शक्ती. आता हे दवाचं पडतंय ते वेगळं. काय झालं? पाणी दाखवतो कारण काय, मग सांगत होता ना एवढी इस्टेट आहे. मगापासून आल्यापासून मला ना आंब्याचाच वास येत होता. बुवा दिवसभर बागेत असतात हा, मेहनती आहे, कारण सर्व्हिस वगैरे नाही, बागेमध्येच. तुम्हाला चांगले आंबे देणार, कल्टरवाले देणार नाही. गेल्या वर्षापासून त्याने प्रण केलाय, पण कल्टरवाले द्यायचे नाही. त्यामुळे गेल्या वर्षाचे आंबे चांगले निघाले. आम्ही दुसऱ्याचे खाल्ले, याने पाठवलेले नाही, पाठवणारच नाही हो. नुसतं बोलाची भात आणि बोलाचा कढी. हा काय काय जोक सांगत होता. आता परवा ना दत्त जयंतीला माझ्या पूर्णगडामध्ये आलेले आमच्या ते सण आपला सूर्य मावळताना पण दिसतो अरबी समुद्रामध्ये. मौजे घाटोळे तरुण मित्र मंडळातर्फे वैश तरुण वैश वैशसा मुंबई समज समजून घेतील. पुढच्या वेळेला चांगलं नाव घेऊन अजून या घेऊन या. पाचशे रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. हे म्हणजे हे एकमेकाला उत्साहित करण्यासाठी असतं, पण हा तुमचा प्रसाद आहे, तुमच्या आम्हाला मिळालेला. हा तर बुवा आमच्या इथे गेलेले, सूर्य मावळत नुसता मावळत होता. बुवांना विचारलं, आमच्या ते टार्गेट मुलं होती, आमच्या भजनातली नाही, कोण टार्गेट नाही आमच्या भजनात, हा गावातली होती. ते अशा ऋषी बिशी पण जात नाही आमच्या गावात सांगायला तुम्ही सगळे मरणार म्हणून. ते इकडेच असतात सगळे, शीर्षात सगळे फेकू ऋषी, ते फेकू.
तर मुलाने विचारलं, ओ बुवानो, हा चंद्र आहे की सूर्य आहे मावळायला चाललाय तो? बुवाने काय उत्तर द्यावं? दोन पैकी एक द्यायला पाहिजे की नाही, काय असेल ते. बुवा म्हणतात, मला नाही बाबा माहिती, मी या या गावातला नाही, मी बाहेरचा आहे म्हणायला. आता गावातला असायला पाहिजे का चंद्र आहे की सूर्य आहे सांगायला? हा कुठला न्याय? असं दे नाही, पण भारी आहे. सगळ्यांना सांगत सुटतात माझ्याकडे दोन दोनशे कोटी आहेत. काय सांगत सुटतात? माझ्याकडे दोनशे कोटी आहेत. लोकांना पटतं, ती जागा याची नाही, ती जागा त्याची नाही असती. आणि खरोखरच ना आम्ही एकदा घाबरलो, म्हणाले ईडीसीबीचे झाड काय आता बुवांच्या लांब नाही कुठे, शिरसेवाडीत घुसणार म्हटलं. पण आमच्या मुलाने एक विचार केला, व दोनशे कोटी दोनशे कोटी दोनशे कोटी म्हणतात, बघूया तरी आहेत की नाही. काय मुलाने पाठलाग केला आणि बघतात तर काय हो, दोनशे कोटी कुठल्या हो, दोनशे कोट्या पेटवलेल्या होत्या. दोनशे कोटी, दोनशे दोनशे कोटी आहे. हा कोटीचा विनोद आहे. असं बुवांचे पाचशे रुपये कोणी सुरुवात केली, काम झालं त्याचं गेला झोपायला. बुवांचे पट्ट शिष्य आहे, चांगला गातो तो मला, आम्ही अभिमानाने सांगतो त्याचं नाव. पण आज इथे फक्त पाचशे रुपये द्यायला आलेला बुवाना, याची खंत आहे. आणि ठरलेलं असतात, पण कोणीतरी आपल्याने सुरुवात करायची, मग लोक देतील. विनोद आहे. चालून आली संधी आज लावतो याला पाणी माझ, शहाणा समजे हा स्वतःला, शहाणा समजे हा स्वतःला,
शाणा समजे हा स्वतःला, शाणा समजे हा स्वतःला.
पडेल उघड पितळ तुझे, पडेल उघड पितळ तुझ,
पडेल उघड पितळ तुझ, पडेल उघड पितळ तुझ.
घेऊन फिरशी का ओझ, घेऊन फिरशी पापाच ओझ,
घेऊन फिरशी घेऊन फिरशी.
पापाचं ओझ घेऊन फिरू नको बाबा. सत्य बोला, सत्य बोला नेहमी. दोन पेट्या दिल्या, खोटं सांगू नका. हा.
शहाणा समजतो हा स्वतःला, हो हो हो, शहाणा समजतो हा स्वतःला, आ, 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 आला आज डबल बारीला, आला आज डबल बारीला, बारीला, आला आज डबल बारीला. हो हो
फार दिवसाने भेटला,
हा बुवा.
फार दिवसाने भेटला,
हो, हो, हो. काय माहितीये, कोणते कपडे घातले तर आपण सुंदर दिसू, त्याचप्रमाणे कोणते विनोद आपण सांगितले तर आपण बुवा या नावाला शोभू, नाही का? विनोदाची पण लेवल असायला पाहिजे. व तुम्ही गायलं तर आम्ही आमची मर्यादा सोडणार नाही, कारण आम्हाला इथे संस्कृती टिकवून जायचं आहे. आम्ही आता बोनस आयुष्य जगतो नाही का? पन्नास साठच्या वरती म्हणजे बोनस आयुष्य. ईश्वर जोपर्यंत भजनामध्ये ठेवील तोपर्यंत. हा, त्यामुळे कुठली मर्यादा कशी ठेवावी याचा आपण अभ्यास केला पाहिजे. हा, सदा चालतो उलटी चाल, हा सदा चालतो, सदा चालतो उलटी चाल, सदा चालतो
उलटी चाल सदा चालतो उलटी चाल,
नावाचा पुण्या वाजवी ढोल, नावाच्या पुण्या वाजवी ढोल,
नावाचा पुण्या वाजवी ढोल, नावाचा पुण्या वाजवी ढोल,
नावाचा पुण्या वाजवी वाजवी नावाचा पुण्या वाजवी ढोल,
नावाचा पुण्या वाजवी ढोल, नावाचा पुण्या वाजवी ढोल.
खोट नाट सांगे खुशाल, खोट नाट सांगे खुशाल,
खोट नाट सांगे खुशाल, खोट नाट सांगे खुशाल,
जोडीना सत्याची नाळ, जोडीना सत्याची नाळ.
जोडीना सत्याची नाळ, जोडीना सत्याची नाळ.
टाइमपास म्हणून खोटं बोलू नका बुवा. काय असेल तर आपलं भजन आहे, लोकांकडे संस्कृती टिकून जायचं असतं नाही का? आता भजन किती बिघडत चालले नाही का, पण आपण शक्य तेवढं आपण संस्कृती सांभाळली पाहिजे. आता बोलू नये आपण, ट्वेंटी ट्वेंटी तिकडे होतात, त्याच्यात भजन कमी आणि धिंगाणा जास्त असतो नाही का? जसे नाक्यावर एकमेकाजवळ भांडतात तसे भांडत असतात. ही आपली संस्कृती नाही. म्हणून पारंपरिक भजन ठेवल्याबद्दल तुम्हाला सलाम या मंडळाला.
खोट नाट सांगे कुशाल, जोडीना सत्यासी नाळ. सायन रावया खोडीला, हो हो, सायन रावया खोडीला. हा हा हा, आला आज डबल बारीला, हो, आला आज डबल बारीला. हा बुवा आला आज डबल बारीला. हो हो,
फार दिवसाने भेटला, फार दिवसाने भेटला, आला आज डबल वारीला, आला आज डबल वारीला, आला आज डबल वारीला.
हा बुवा, हा बुवा. आव आणि हा साधेपणाचा, आव आणि हा साधेपणाचा,
आव आहे हा साधेपणाचा, आव आहे हा साधेपणाचा,
पण हा मामा कौरवाचा, पण हा मामा कौरवाचा.
पण हा मामा कौरवांचा, पण हा मामा कौरवांचा.
हा, कौरवाचा मामा तुम्हाला माहिती आहे, शकुनी मामा, त्यातलंच. हा, म्हणून आता आव आव आणि हा साधेपणाचा, पण हा मामा कौरवाचा.
पण हा मामा कौरवांचा, पण हा मामा कौरवांचा.
धरी न संग, धरी न संग सज्जनाचा, धरी न संग सज्जनाचा, असा बुवा हा काय कामाचा.
असा बुवा काय कामाचा, असा बुवा काय कामाचा.
संत संग नाही लाभला, हो हो हो, संत संग नाही लाभला. हा हा हा, आला आज डबल बारीला, हो हो हो, आला आज डबल बारीला, हो हो हो, आला आज डबल बारीला, हो हो हो.
घेतला वसाहा हरिनामाचा, घेतला वसाहा, घेतला वसाहा हरिनामाचा,
घेतला वसा हरिनामाचा, घेतला वसा हरिनामाचा.
करी गजर तू राम नामाचा, करी गजर तू राम नामाचा,
करी गजर तू रामनामाचा, करी गजर तू रामनामाचा.
देतो सल्ला तुझ प्रेमाचा, देतो सल्ला मी तुझ प्रेमाचा,
देतो सल्ला तुझ्या प्रेमाचा, देतो सल्ला तुझ्या प्रेमाचा.
करू नको द्वेष कधी कुणाचा, करू नको द्वेष कधी कोणाचा,
करू नको द्वेष कधी कोणाचा, करू नको द्वेष कधी कोणाचा.
गप्पा सुद्धा सांगून थकला, हो हो हो, गप्पा सुद्धा सांगून थकला, हा, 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 आला आज डबल बारीला, हो, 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 आला आज डबल बारी, हो, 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 आला आज डबल बारीला, हो हो हो. धन्यवाद धन्यवाद. नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला, नारायण बोला, नारायण बोला, नारायण बोला, Narayan बोला,
Hello hello hello
Narayan Narayan Narayan.
hello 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 सक्रम. फरमाईशी करतो.
नारायण बोला सत्यनारायण,
फरमाईशी करतो.
Hello, hello.
बहुत अच्छे, बहुत अच्छे.